हं.
पण मी काय सांगते आता तुम्ही आता इथून पुढे मी काय बोलते ते ऐकून घ्या व्यवस्थित.
हां.
म्हणजे पहिल्यांदा मी मला इथं आमची बहीण आहे का मीनाक्षी नलवडे म्हणून, मग तिच्यातर्फे मला अर्चना पाटीलचा नंबर मिळाला होता.
हां.
मग अर्चना पाटीलनं दादांचा नंबर दिला. मग ही त्यांच्यामुळं आमची त्यांची भेट झाली.
केंजळे दादांचा.
मग त्या अर्चना पाटीलनं मला दा या इथं भेटणार आहेत, दादा येणार आहेत असं म्हणून सांगितलं.
अच्छा. हं, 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 हं.
बरं म्हणलं. मग मी आणि आमची ती बहीण दोघे पण गेलो ह्याला करोडीला. मग ते दादांची वगैरे भेट वगैरे झाली, सगळं झालं, त्यांना म्हणजे भेटलो, भेटल्या आणि आनंद झाला, सगळं झालं व्यवस्थित.
अच्छा.
मग दादानी मला तिथं पण म्हणजे सेवा काय दिली नाही, नंतर देतो म्हणाले.
हां.
बरं म्हणजे त्यांचे भाऊ एक कोणतं वारले होते त्यामुळे त्यांनी तिथं दिली नाही.
बरोबर. हां, हां.
हां, मग नंतर देतो म्हणाले. बरं म्हणजे चालतंय, काय हरकत नाही म्हणले.
हं.
मग इथून मग आम्ही तिथं गेल्यानंतर मग त्या अर्चनाताईंच्या घरी राहिलो. मग त्यांचं पण किती मोठं मन बघा की त्यांनी जे ठेवून घेतलं, म्हणजे त्यांनी सगळ्यांची सेवा व्यवस्थित सगळं सोय वगैरे केली, सगळं झालं.
बापरे!
जे ते काही हां हां सगळं केलं त्यांनी, जेवणासहित सगळं दा आमचं ते सगळ्यांचं हे केलं, राहिलो तिथं.
बघा. कमाल आहे हो ताई.
हां
अर्चना ताईंची कमाल आहे म्हटलं.
हां, कमाल आहे त्यांची पण. मग बघा की एवढं कोण कुणाला ठेवून घेते घालते, जेव्हा म्हणजे स्वामींच्या ह्याच्यामुळेच त्यांना शक्य होते ना.
खरंच.
आणि हे बघा दादांच्या हे तोंडातनं स्वामी स्वामीच बोलतात हो हे, आणि त्यांनी जे बोलल ते खरंच होतंय ते.
हो, हो. हो, हे खरं आहे.
आणि दादांनी सेवा दिली ही म्हणजे दादांनी आम्हाला दिशा दाखवली सगळी, ही पुढं तुम्ही करा आणि स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी बनवा म्हणून.
हं. हां, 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 हां. बरोबर.
म्हणजे दादांनी मला परत सेवा दिली फोनवरती. आमचं त्यांचं कॉन्टॅक्ट सारखं होत होतं, पण आता त्यांचं कसं झालंय, सेवेकरी जास्त वाढल्यामुळं की नाही त्यांनी जास्त फोन उचलत नाहीत, असं झालेलं आहे ते.
अच्छा. नाही उचलत नाही असं नाही ताई, उचलतात ते रात्री नऊ ते बारा पर्यंत.
म्हणजे आता अलीकडे कसं झाले, पहिलं त्यांनी सारखं उचलायची, केव्हा करल तेव्हा उचलतच होते दादा माझे पण फोन.
हां, मग ते मध्ये ॲडमिट होते ना ताई, आजारी होते.
हां, ॲडमिट होते हो.
कान दुखत होता.
हां, आणि मग दादांच्या संगत बोलल्यानंतर इतकं मला ते बरं समाधान वाटते.
हां, मग त्यानंतर.